जी, श्री बापा ज्ञानेश्वर माऊली कदम छोटे माऊली, श्री बापा पुरुषोत्तम महाराज मोरे देहू, श्री बापा गंगाराम बाबा डुंबरेजी, शिवाजीराव आढळराव पाटीलजी, दिलीप वळसे पाटीलजी, अतुल शेठ बेनकेजी, संजयराव काळेजी, सत्यशील शेरकरजी, गणपतराव फुलोडेजी, अशोक घोलपजी, पांडुरंग पवारजी, वैभव तांबेजी, रघुनाथ लेंडेजी, विनायक तांबेजी, तुषार थोरातजी, अंकुश आमलेजी, मोहित ढमालेजी, विशाल तांबेजी, डॉक्टर छाया बारवे सरपंच, भालचंद्र नलावडेजी, अनिल तांबेजी, दिलीप डुमरेजी, धनंजय डुमरेजी, बाळासाहेब घुलेजी, पांडुरंग डुमरेजी, देवेंद्र खिलारीजी, बबनराव तांबेजी, सर्व उपस्थित माझे वारकरी बंधू भगिनी, सर्व क्षेत्रातील उपस्थित असणारे मान्यवर, सर्व आदरणीय वंदनीय आमच्या उपस्थित असणारे व्यक्ती, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, आज आपण सर्वजण संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या त्रिशतोत्तर अमृत महोत्सवी सदैव वैकुंठ गमन सांगता सोहळ्याची ओतूरमध्ये सांगता सोहळा त्या ठिकाणी करतोय. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने आनंदाची आणि अभिमानाची अशा प्रकारची गोष्ट आहे. आम्ही जरी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असलो तरी शेवटी साधू संतांचे विचार शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार आहेत. शिवाजी महाराजांनी पण हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना त्यावेळेस जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे आशीर्वाद घेतलेला इतिहासामध्ये नोंद आहे. अनेकांनी आपापल्या काळामध्ये जे साधू संत होऊन गेले त्यांच्या पुढे नतमस्तक होणं, त्यांचे आशीर्वाद घेणं, त्यांच्या विचारांनी मार्गक्रमण करणं हाच आजपर्यंतचा इतिहास आपल्याकडे आहे. राज्यात संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठ गमन सोहळ्याच्या ठिकाणी इथं साजरा होतोय, ते मगाशी छोटे माऊलींनी सांगितलं आणि कुठं कुठं आतापर्यंत झालं त्याचाही उल्लेख त्यांनी केला. हे सातवं ठिकाण आहे आणि तो सगळा कार्यक्रम अत्यंत दिमागदार पद्धतीने आतापर्यंत झाला. प्रत्येकाने आपापल्या भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम करत असताना कुठलाही बाकीचा त्याच्यामध्ये त्याला राजकीय जोडे बाजूला ठेवून त्या त्या भागातल्या अनेक राज-, राजकीय मान्यवरांनी त्यामध्ये सहकार्याची भूमिका घेतली. त्या सोहळ्याच्या निमित्तानं देखील समाजातल्या हजारो लाखोच्या संख्येने भाविक उपस्थित पण झाले, इथं पण उपस्थित आहे. त्यांच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं माझ्या पुणे जिल्ह्यातील ओतूर गावामध्ये जिथं संत तुकाराम महाराजांचे गुरु सद्गुरू चैतन्य महाराज यांचं वास्तव्य आणि समाधी आहे या ठिकाणी होतोय, याचा मला, माझ्या ओतूरकरांना, माझ्या जुन्नरकरांना, माझ्या पुणे जिल्ह्याला खूप अभिमान आहे. हा सोहळा केवळ एक धार्मिक उत्सव नाहीये, तर तो संत तुकाराम महाराजांनी आपल्याला दिलेली भक्ती, अध्यात्म आणि मानवतेच्या शिकवणीचा एक उत्सव आहे. त्यांच्या जीवन आणि कार्याचा हा अमृत महोत्सव आपल्याला त्यांच्या विचारांचा, त्यांच्या अभंगांचा आणि त्यांच्या भक्तीचा मार्गाचा सखोल विचार करण्याची संधी देतो. ही बाब आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. तुकोबारायांनी भक्तीला सामाजिक सुधारणेशी जोडलं. त्यांनी समाजातली दुष्ट प्रवृत्ती, पाखंड आणि दुराचार यांच्या विरोधामध्ये कठोर शब्दामध्ये टीका केली. त्यांनी सांगितलं की खरी भक्ती ही केवळ मंदिरात किंवा पूजेमध्ये नाहीये, तर ती माणसाच्या हृदयामध्ये, त्यांच्या कृतीमध्ये. संतांचा सहवास हा जीवनात जीवनाला दिशा देणारा आणि तुकोबांनी आपल्या अभंगाद्वारे हा सहवास प्रत्येक माणसाच्या पर्यंत पोहोचवला. त्यांनी शेतकऱ्यांचं, सामान्य माणसांचं दुःख समजून घेतलं आणि त्यांना आध्यात्मिक आधार दिला. आजही जेव्हा आपण त्यांचे अभंग गातो तेव्हा आपल्याला मनाला शांती आणि प्रेरणा मिळते. आजच्या आधुनिक युगामध्ये देखील तुकोबांचे विचार अजूनही प्रासंगिक आहेत. त्यांनी शिकवलेली सहिष्णुता, सेवा आणि परमार्थाची भावना आपल्याला एक चांगला माणूस बनवण्याकरता प्रेरित करते. पुण्यातील लोहगाव विमानतळाचं नामकरण जगद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून होणं हा त्यांच्या कार्याचा गौरव आहे. ही छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे. ते एक शक्तीचं प्रतीक आहे. संत तुकाराम महाराज हे एक भक्तीचं प्रतीक आहे. भक्ती शक्तीचा अनोखा मिलाप आज आमच्या ओतूरच्या भूमीमध्ये झाला आहे, असं मला इथं तुमच्या सर्वांच्या समोर नमूद करावं असं वाटतं. ओतूर ही सत्य शोधकांची भूमी आहे. महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांनी राज्यात मुलींना शिक्षण देण्याच्यासाठी अनेक शाळा सुरू केल्या. त्यापैकी चौथी शाळा, पहिली शाळा पुण्याला निघाली आणि चौथी शाळा ही तुमच्या आमच्या ओतूरमध्ये सुरू झाली. ओतूर हे शिक्षकांचं गाव असं मानलं जातं, कारण प्रत्येक घरात एक शिक्षक आहेच अशी इथली खासियत आहे. सत्यशोधक विचार, बहुजनांचा विचार आणि वारकरी संप्रदायाच्या विचारानं आम्ही राजकारणामध्ये वाटचाल करत आहोत. आज या सोहळ्याला येण्याचा योग आला ही खरं तर माझ्या दृष्टीने अतिशय आनंदाची बाब आहे. त्याकरता माझा सहकारी अतुल बेनकेंना मी लाख लाख धन्यवाद देतो की त्यांनी मला इथं बोलवलं. मला अशा कार्यक्रमाला यायला नेहमीच आवडतं.
परंतु तुम्हाला माहिती आहे, माझी सुरुवात सकाळची सहा वाजल्यापासून होते. तुम्ही हा विचार जनतेच्या समोर ठेवत असता, समाजाच्या समोर ठेवत असता, वारकऱ्यांच्या समोर ठेवत असता, समाजाला चांगला दिशा दाखवण्याचं काम करत असता. आम्ही समाजातल्या दुष्ट प्रवृत्ती आहेत, समाजाला जे चांगलं देता येईल ते देण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून देवदत्त फड आपले देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील, मी असतील किंवा आमचे सहकारी असतील, आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये करत असतो. मगाशी छोट्या माऊलींनी बोलत असताना सांगितलं, अलीकडच्या काळामध्ये देशाला स्वातंत्र्य इतकी वर्ष झाली, परंतु आम्हाला अजूनही मनासारखं जसं भंडारा डोंगर.